अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, 4 डिसेंबरला आहे दत्त जयंती. दत्त जयंतीला पारायण कधी सुरू करावं या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये चला जाणून घेऊया. दत्त जयंती ही भगवान dattatreya आंची जयंती यंदा 4 डिसेंबर रोजी आहे. पंचांगानुसार मार्गशीर्ष शुक्ल त्रयोदशीला ही तिथी येते. दत्त जयंतीच्या दिवशी श्री गुरुचरित्र पारायण हे 7 दिवसाचं किंवा 3 दिवसांचं करणं अत्यंत श्रेष्ठ मानलं जातं. हे पारायण करताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवावी की तुमचं पारायण साप्ताहिक असो किंवा त्रिसप्तक, पण तुमच्या पारायणाची समाप्ती ही दत्त जयंतीच्या दिवशीच यायला पाहिजे आणि अशाच पद्धतीने तुम्ही पारायण हे सुरू करायला पाहिजे. तर आता पारायणाचे 2 प्रकार आहेत, एक साप्ताहिक पारायण आणि एक trisaptak parayan. साप्ताहिक पारायण हे 7 दिवसांचं असतं, जे तुम्ही 27 नोव्हेंबर रोजी सुरू करू शकता आणि trisaptak parayan हे 3 दिवसांचं असतं, जे तुम्ही 1 डिसेंबर रोजी सुरू करावं. आता 7 दिवसांचं पारायण करताना 27 नोव्हेंबर रोजी गुरुवार आहे, हा उत्तम दिवस मानला गेलाय. आता हे साप्ताहिक पारायण कसं करायचं, तर पहिल्या दिवशी म्हणजे 27 नोव्हेंबरला गुरुवारी अध्याय 1 ते 7 वाचावा. दुसऱ्या दिवशी 28 नोव्हेंबरला शुक्रवार आहे, या दिवशी अध्याय 8 ते 14 पर्यंत वाचन करावं आणि 29 नोव्हेंबरला शनिवारी अध्याय 15 ते 21 पर्यंत वाचन करावं. चौथ्या दिवशी 30 नोव्हेंबरला रविवारी अध्याय 22 ते 28 पर्यंत वाचावं. पाचव्या दिवशी 1 डिसेंबरला सोमवारी अध्याय नंबर 29 ते 35 पर्यंत वाचावं. त्यानंतर सहाव्या दिवशी 2 डिसेंबरला मंगळवारी अध्याय नंबर 36 ते 42 वाचावं आणि सातव्या दिवशी 3 डिसेंबरला बुधवार आहे, या दिवशी 43 ते 52 अध्याय वाचावे आणि 4 डिसेंबर रोजी गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी, आणि गुरुवारी दत्त जयंती आल्यामुळे हा दिवस अधिकच उत्तम ठरतोय. या दिवशी 53वा अध्याय वाचून आणि दत्त महात्म्य वाचून पारायणाची समाप्ती करावी. अध्याय 52 हा 3 डिसेंबरला पूर्ण होतो आणि अध्याय 53 हा दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजेच 4 डिसेंबरला सकाळी किंवा संध्याकाळी वाचून पूर्ण करावा. आता trisaptak parayan म्हणजे 3 दिवसांचं पारायण करायचं असेल तर 1 डिसेंबरला सोमवारी हे पारायण सुरू करावं. यामध्ये यावेळी अध्याय 1 ते 18 वाचावा. दुसऱ्या दिवशी 2 डिसेंबरला मंगळवारी अध्याय 19 ते 36 वाचावा आणि तिसऱ्या दिवशी 3 डिसेंबरला बुधवारी अध्याय 37 ते 52 पर्यंत वाचावं आणि दत्त जयंती 4 डिसेंबर रोजी अध्याय 53वा वाचावा आणि पारायणाची समाप्ती करावी, पूजा करावी आणि दर्शन घ्यावं. पारायणाचे नियम म्हणजे पहिल्या दिवशी सकाळी स्नान करून dattatreya आंचे फोटो किंवा मूर्तीसमोर संकल्प करावा.
खिचडी, दूध, फळं ठेवावी आणि दत्तमाळेने श्री गुरुदेव दत्त असा 108 वेळा जप करावा. शेवटच्या दिवशी दत्त जयंतीला अभिषेक करून आरती करावी, ब्राह्मण भोजन या पद्धतीने पूजन करावं. आता आधी सांगितल्याप्रमाणे 7 दिवसांचं पारायण करायचं असेल तर 27 नोव्हेंबरला सुरुवात करावी आणि 4 डिसेंबरला दत्त जयंतीच्या दिवशी समाप्ती करावी. आणि 3 दिवसांचं पारायण करायचं असेल तर 1 डिसेंबर हे पारायण सुरू करावं आणि 4 डिसेंबर रोजी दत्त जयंतीच्या दिवशी त्याची समाप्ती करावी. श्री गुरुचरित्र हे श्री dattatreya परंपरेचे महान ग्रंथ मानले गेले आहे. याचे नियमित पारायण, श्रवण किंवा मनन केल्याने आध्यात्मिक, मानसिक आणि शारीरिक शिवाय भौतिक सर्व स्तरावर लाभ होतात. आता आध्यात्मिक फायदे कसे, तर श्री नृसिंह सरस्वती जे दत्तावतार आहेत स्वतःच सांगतात की माझे चरित्र ऐकेल त्याला मी स्वतः दर्शन देऊन कृपा करेल. हे 52व्या अध्यायामध्ये आहे. त्यानंतर अध्याय 53च्या पारायणाने 7 जन्माची पाप नष्ट होतात, मोक्षमार्ग सुकर होतो असं देखील सांगितलं जातं. दररोज पारायण केल्याने दत्तात्रयांची ऊर्जा घरात येते, तर जप, ध्यान, मंत्रसिद्धी लवकर येते. याचबरोबर चिंता, तणाव, भीती देखील नाहीशी होते, बुद्धी तीक्ष्ण होते आणि श्री गुरुदेव दत्त या नामजपानं मन पवित्र राहतं आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहतात. एवढंच नाही तर शारीरिक फायदे सुद्धा होतात. पारायणाच्या दरम्यान खिचडी, प्रसाद आणि उपवास केल्याने शरीर डिटॉक्स होतं. अनेक भक्तांचे अनुभव आहेत की त्यांना त्वचारोग, मानसिक आजार, अपत्यहीनता हे सगळं बरं झालं आहे. गुरुचरित्रात आयुर्वेदिक उपचार सांगितले आहेत. तर 14व्या अध्यायामध्ये सांगितलंय की व्यापारी नामधारकाला गुरुकृपेने धनप्राप्ती झाली, त्याला आर्थिक संकटातून मुक्ती मिळाली. 21व्या अध्यायामध्ये गृहस्थश्रमी सुखाचं वर्णन केलंय, ज्यामध्ये कौटुंबिक सुख आहे. 35व्या अध्यायामध्ये अपत्यप्राप्तीचे व्रत आहे. तर अध्याय 40 मध्ये शत्रूंचा नाश होऊन संरक्षण मिळवण्याचं सांगितलं गेलंय. नोकरी आणि व्यवसायात यश हवं असेल तर रोज सकाळी एक अध्याय वाचल्यानं कार्यसिद्धी होते असं देखील बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. एवढंच नाही तर या विशिष्ट पारायणामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि दत्तदर्शन सुद्धा होतं. गुरुवारचं व्रत किंवा पारायण केल्याने दत्तकृपा होते आणि यश प्राप्ती होतं. शिवाय 41 दिवस सतत पारायण केल्याने सिद्धी प्राप्त होते. एक अध्याय रोज वाचन केल्याने सतत संरक्षण मिळतं आणि घरामध्ये शांतता देखील येते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघायचं झालं तर नाम जपामुळे डोपामाइन आणि सेरोटोनिन वाढतं, ज्यामुळे आनंद वाढतो. पारायण केल्यामुळे मेडिटेशन वाढतं, तणाव कमी होतो. सामुदायिक श्रवण केल्याने कौटुंबिक एकता वाढते. तसेच बरेच भक्त आहेत ज्यांना याची प्रचिती आलेली आहे. आता गुरुचरित्र का वाचावं, तर श्री गुरुचरित्र हे dattatreya आंचे जिवंत स्वरूप आहे. ज्यांच्या घरी हे ग्रंथ आहे तिथे dattatreya वास करतात असं श्री नृसिंह सरस्वती सांगतात. एकदा वाचल्याने शांती मिळते, सतत वाचल्याने कृपा होते, तर सप्ताह केल्याने दर्शन मिळतं. तर आजपासूनच एक अध्याय सुरू करा. शिवाय दत्त जयंतीपर्यंत पारायण करायचं असेल तर आधी सांगितल्याप्रमाणे माहिती मिळवा आणि त्याचं पालन करा. योग्य नियमांचे पालन करून जर तुम्ही देखील datta parayan केलं तर नक्कीच तुम्हाला देखील फरक जाणवेल. काही विशिष्ट मनोकामना असेल तर त्या सांगा, त्यानुसार विशेष पारायणाचे महत्त्व आपण करू शकता. श्री gurucharitra parayan हे धार्मिक ग्रंथ असले तरी त्यातील पारायण, नामजप, व्रत, प्रसाद याचे वैज्ञानिक परिणाम आता न्यूरोसायन्स, सायकोलॉजी, फिजिओलॉजी यामध्ये देखील सिद्ध होत आहेत. तुम्हाला सुद्धा गुरुचरित्र पारायणाचे असे काही अनुभव आलेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दत्त जयंती निमित्त तुम्ही सुद्धा पारायण करू इच्छित असाल तर तुम्ही कोणत्या पद्धतीने पारायण करणार आहात हे देखील शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.